वेताळ बांबर्डे ते हिर्लोक नारूर मार्गावरील खड्डे तत्काळ बुजवा. वेताळ बांबर्डे गावातील नागरिकांची सार्वजनिक बांधकाम विभागाच्या पदाधिकाऱ्यांकडे मागणी. कुडाळ तालुक्यातील वेताळ बांबर्डे ते हिर्लोक नारूर या मार्गावर वेताळ बांबर्डे गावच्या हद्दीत मार्गाची झालेली खड्डामय स्थितीवर वेताळ बांबर्डेवासियांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयावर धडक दिली. यावेळी वेताळ बांबर्डे गावातून जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर पडलेले खड्डे, साचलेला चिखल आणि पाणी यामुळे नागरिकांना होणारा त्रास नागरिकांनी सार्वजनिक बांधकाम विभागाचे मुख्य कार्यकारी अभियंता यांच्याकडे मांडला. त्यामुळे पुढील 8 दिवसात मार्गावरील खड्डे बुजवावेत, अन्यथा या प्रश्नी आंदोलन छेडावे लागेल, असा इशारा सार्वजनिक बांधकाम विभाग अभियंता पिसाळ यांना देण्यात आला.
नाही तर काय होणार माहिती आहे का, कॉन्क्रीटने ते परत जाणार राहणार नाही त्याला काय, कारण तो पूर्ण आता पट्टा ना, म्हणजे तुमचं वाईटच असं बोलतोय असं नाही, तो जो आमचा रस्ता आहे ना तो मला वाटतं किती वर्ष आले रे, 5-6 वर्ष आले ना,
खूप झाली, जास्त
6-10 वर्ष
तसा रस्ता कुठल्याच कॉन्ट्रॅक्टरने बनवला नव्हता.
10-12 वर्ष आले.
पूर्ण जिल्ह्यात आम्ही फिरलो होतो, एक खड्डा पडला नव्हता 5-6 वर्षात त्याच्यावर.
मस्त मस्त होतं.
5-6 6-5 वर्ष.
मस्त काम केलेलं आहे. आणि त्यावेळी आम्ही
हे अवधूत नार्वेकरांनी ना खड्डे निर्माण केले आणि खड्डे काम काढलं.
नंतर काय झालं, आता जे झालंय ना तो आता शाप एकदम बेकार झालाय. पण ही महत्वाची गोष्ट आहे की त्याच्यामध्ये 5-6 वर्षात काहीच झालं नव्हतं, त्या पूर्ण म्हणजे गोटोसपर्यंत रस्त्याला त्या खूप चांगल्या पद्धतीने काम केलं होतं.
चांगला होता, मस्त चांगला क्वालिटी असते त्यावेळी.
ते पहिले कॉन्ट्रॅक्टर कोणतरी
मला वाटतं पहिल्या 3 किलोमीटरमध्ये
तो पाटीलने केला होता, पाटील म्हणून कॉन्ट्रॅक्टर होता त्यावेळी कोणतरी.
बीडी बीडी पाटील.
ते आम्ही बजेटला टाकतोय शक्यतो,
हे
ते
तरी पण तोपर्यंत
होतं
कार्पेट मारायलाच पाहिजे साहेब,
खड्डे
ऐका साहेब, काय आहे हे, ते
कार्पेट करायलाच पाहिजे,
करायलाच लागेल.
कार्पेट आता कार्पेट तर आलायच आहे तो भाग.
नाही, पण खड्डे भरून घ्यायला सांगतो मी.
दुसरा मुद्दा काय आहे की हे आत्ताचा मान्सून सीझन आहे, त्याच्यानंतर साहेब महत्वाचा मुद्दा काय आहे की गणेश चतुर्थी तोंडावर येणार आहे, आलं लक्षात.
हो, ऑगस्टमध्ये आता.
मग ते हे जे तुम्ही आता काय करणार आहात ते तोपर्यंत टिकलं पाहिजे,
ते टिकलं पाहिजे.
नाही, तोपर्यंत इथलं
असं पाहिजे. नाही तर काय थातूर मातूर काहीतरी करणार आणि ते परत उडून जाणार, असं व्हायला नको.
नाही नाही.
नाही तर मग काय होणार, फुकटचा आक्रोश मग तुमच्यावरती येणार.
येत
बरं, तुम्हाला आम्ही इथे येऊन ठिय्या द्यायचा आहे किंवा अशी अपेक्षा असेल किंवा इथे काहीतरी रास्ता रोको करायचा आहे तरीही सांगा.
असं नाही, असं काय अशी ग्रामस्थांनी करणं अपेक्षित म्हणजे.
मग साहेब आता ग्रामपंचायतीने तुम्हाला पत्र दिलंय, तुळसुली ग्रामपंचायतीने तुम्हाला पत्र दिलंय.